आनंद आपल्याला कुठे मिळतो? पैशात, लोकांमध्ये की यशात? JosephMurphy सांगतात, खरा आनंद बाहेर नव्हे, तुमच्या अंतर्मनात आहे. हा व्हिडिओ तुमचं मन शांत करतं आणि एक वेगळा दृष्टिकोन देतं. Joy is not in things, it is in you. या व्हिडिओमध्ये तुमचं अंतर्मन आनंदी ठेवण्यासाठी तीन सवयी सांगितलेल्या आहेत आणि मनशक्तीचं विज्ञान आणि त्यावरील उपाय सांगितलेले आहेत. एकदा एक विद्यार्थी गुरुजींना विचारतो, गुरुजी, आनंद कुठे सापडतो? गुरुजी म्हणाले, तो कुठे हरवला होता हे आधी शोधा. हेच आहे आपलं जीवन. आपल्याला असं वाटतं की आनंद हरवलाय, पण तो आपल्यातच आहे. आपलं मन दोन भागात विभागलेलं आहे, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस. सबकॉन्शियस तुम्हाला वाटतं तेच सत्य मानतं. जर तुम्ही दररोज म्हणाल, माझं आयुष्य त्रासदायक आहे, ते खरं वाटायला लागतं. पण जर तुम्ही म्हणाल, मी समाधानात आहे, तेही खरं वाटायला लागतं आणि तसंच घडायलाही लागतं. तीन आनंददायी सवयी. एक, ग्रॅटिट्यूड मेडिटेशन्स. दररोज दोन मिनिटं सकाळी डोळे बंद करा आणि कोणत्याही तीन गोष्टींसाठी आभार माना, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. दोन, हॅपी मेमरी रिकॉल. दररोज एक आठवण आठवा जिथे तुम्ही हसला होता, आनंदी झाला होता. तीन, जॉयफुल लँग्वेज. तुमच्या भाषेत माझं मन शांत आहे, मी समाधानी आहे हे वाक्य जोडा. एक खरी गोष्ट आहे. एका वृद्धाची वाटचाल.
एका वृद्धाने संपूर्ण आयुष्य पैसा, मान आणि यश मिळवण्यात घालवलं. पण शेवटी तो म्हणाला, मी सगळं मिळवलं, पण आनंद सोडून दिला. तेव्हा त्याने ठरवलं, दररोज सकाळी मी जिवंत आहे हेच माझं पहिलं समाधान आहे. आणि त्याचं आयुष्य बदललं. मी आनंदी आहे कारण मी जिवंत आहे. माझ्या प्रत्येक श्वासात समाधान आहे. माझं अंतर्मन शांत आणि प्रसन्न आहे. मी आजचे क्षण आनंदाने जगतो आहे. मी स्वतःच्या आनंदाचा स्रोत आहे. आजपासून तुम्ही ठरवा, तुमचं आनंदाचं बटन दुसऱ्याच्या हातात नको, ते तुमच्या मनात आहे. Subscribe करा, कारण इथे प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मनाच्या ताकदीला ओळखतो. कमेंट करा, मी माझ्या आनंदासाठी जबाबदार आहे. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्कीच The Power of Your Subconscious Mind हे पुस्तक खरेदी करा आणि आपला आनंद शोधा.